नमस्ते, मी अश्विनी, saee soumya sisters चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. शनिवारी जो पालक आणला होता त्याला का मुहूर्तच लागेना. पालकचे पराठे किंवा पुरे असं काहीतरी मला बनवायचं होतं. काहीतरी काही कारणामुळे ते बनवायचं झालंच नाही. म्हटलं चला, अगदी फ्रेश असा पालक होता, स्वच्छ धुवून कट करून घेतला आणि हिरवी मिरची, आलं, ओवा, जिरं आणि लसूण भरपूर असं घालून त्याची पेस्ट करायची आहे. आणि चिरलेला पालक घेऊन ना मिक्सरमध्ये त्याला बारीक करून घ्यायचं आहे. आणि जे काय भाज्या वगैरे बनवायचे आहेत ते आधी सगळं मी सकाळीच काढून घेते. खूप गडबड होत नाही. नाश्त्याबरोबर पोरींचा डबा पण व्हायला पाहिजे असा एक माझा हट्टाच असतो. एकदा जर चूल पेटवली किमान निम्म्याच्या वरती ना सगळं स्वयंपाक करून घेत असते मी आणि बरं पडते मला. तर एकदम बारीक पेस्ट असं करून घेतलेले आहे आणि आपलं हाई गव्हाचं पीठ, मीठ आणि त्याच्यामध्ये जी काय पेस्ट आहे ना ते सगळं एकत्र एकसारखं ना मिक्स करून आपले जशी कणिक मळतो सेम त्याच पद्धतीचं बनवायचं. आणि अगदी पौष्टिक खाणं आहे बरं का हे. मला तर खूप आवडतात, जास्त आमच्या आईंना खूप आवडतं. प्रवासात न्यायलासुद्धा अशा ना पुऱ्या किंवा पराठे खूप सोपं पडतात. सध्या सगळ्यांना घरात सर्दी आणि खोकला सगळे जाम आहेत, त्यामुळं तुपानेच ना पूर्ण शेकून घेते मी. जास्त मोठं पण नाही आणि छोटं पण नाही, अशा पद्धतीचे हे बघा असे ना चपात्यासारखं लाटून घेतलेले आहे. आणि एकावर एक सुद्धा आई असं भाजून घेतात जेणेकरून ना व्यवस्थित शेकलं जातं. आणि सकाळी नऊच्या दरम्यान माझं पूर्ण काम झालंच होतं काल, जसं की धुणं भांडी, आणखीन एकदा घर वगैरे स्वच्छ करून घेते, सई परिचना पोण्या वगैरे बांधायचं असतात ते पण मी सगळं आवरून घेतलं होतं. दुपारचे बघा साडेबारा वाजलेत आणि जेवण वगैरे झालं आणि जी जेवलेली भांडी होती ते असं इमर्जन्सी पटकन घासून आणले, जेणेकरून बघा बाहेरून आलं की घर अगदी स्वच्छ असले की बरं वाटते आणि फ्रेश पण वाटते विशेष म्हणजे. आणि सकाळची सगळी कामं आवरले तर सईपरी पण गेले शाळेला, तर आम्ही सगळेजण चाललोय बघा. अचानक चला म्हटलं आता माझ्या सख्या जावेच्या घरी जाऊन धाड मारूया म्हटलं आता माझ्या सकट. तर सगळेच माझ्या म्हणजे आपल्या आई, माझ्या गावातल्या सासूबाई, परत ह्या दोन जावा, ते सगळ्याच आणि गावातली जाऊबाई, असं सगळेच मिळून ना लेकरं तर सगळ्यांचेच गेलेत शाळेला. म्हटलं चला आता गाडी जागा पण पुरती आहे, तर सगळे चाललंय सांगोला आणि जाऊबाईच्या घरी पण जायचं आहे. आणि परत माझ्या ना जसं की आशाताई आणि प्राजक्ताताई आहेत ना, त्यांची सख्खी नणंद ते तेही राहते सांगोला आणि त्यांच्याही घरी जायचं आहे. तर म्हटलं चला अचानक ठरलंय, प्लॅन ठरला तर ठरला, म्हटलं जाऊया. तर ह्यांना पण थोडी थोडी अशी बियाणे काढून दिली, जसं की बघा आपल्या मकाचं सारामध्ये पाणी द्यायचं चालू आहे ना, थोडी मेथी आणि काय ते धनं वगैरे लावा म्हटलं ह्यांना. आणि थोडं थोडं ना पाखरं हे खाल्लेत बघा बिया. ओलं रान असेल तर पाखरांना ते खाता येत नाही, त्यांचे पाय बुडतात ना, म्हणजे जे उगवलेलं आपलं एवढं एवढं ते हे असतं ना अंकुर, ते अंकुर सकट पूर्ण उपसतात. असं दोन सारांना पक्ष्यांनी खाल्लेलं आहे. तर तर ह्यांचं असं म्हणणं होतं की अश्विन जाताना ती जी राहिलेली मकाचं बिया आहे ना ते काढून ठेवते, पण त्या बियाबरोबर काढून ठेवते. आणि जेव्हा आपण मिरच्या लावू ना, मिरच्याची बिया आता घरातच टाकले, तुम्हाला दाखवते उद्या ते. तर जेव्हा मिरच्याचे रोपं लावायला जाईल ना त्यावेळेस मला थोडं थोडं परत भाज्या लावायच्या. त्या वर्षी मी मुळा वगैरे काय लावत नाही, कारण की मुळा घरात कोण गेल्या वर्षी खाल्ला बी नाही आणि जमिनीतच जास्तीत जास्त ना कुजून काय म्हणतात त्याला खराब झाले. आणि जे मुळे होते मी सगळ्या आत्यांना जे आपल्या मळ्यात कामाला होते शेजार पाजारी सगळ्यांना देऊन टाकले. आणि जे ते तात्पुरते आता आपल्याला ह्या महिन्यात भाज्या लागते त्या तर आता ह्यांच्याकडेच मी बिया देणार आहे. तर चला, आई तर आपल्या छान तयार होऊन बसले. तर मला आज ना तुम्हाला ह्यांनी जे गिफ्ट पर्स आणलेलं होतं ना ते दाखवायचं होतं. जर दाखवायचं झालं तर आज दाखवते, नाहीतर मी उद्या दाखवणार आहे अगदी निवांत. कारण की ह्यांनी मला आणलेली पर्स म्हटलं निवांतच दाखवावं. आणि कालच्या एवढ्यामध्ये एवढं दाखवायचं झालं नाही, अगदी गडबड गोंधळ घरात. कालच्यापासून म्हणजे सकाळपासून ते कालचं झालेलं सगळ्या घटना रात्रीच्या तेच आठवायला लागलेले. तर साडेबाराला जायचं ठरले. तर आपल्या इथंच येईल गाडी मला आपल्याला न्यायला, इथूनच रस्ता आहे. तर त्यांचा फोन आला की मग जाऊ. आणि शूट घ्यायचं झालं तर घेते, नाहीतर नाही. शक्यतो घेईन, नाही घेतलं तरी पण काय ठीक आहे, काही हरकत नाही. चला तर आई तर तयार झाले आणि सगळं आवरलंय. संगू गंगूला मात्र जाताना थोडंसं वैरण वगैरे टाकून ना चांगली कडी लावून जावं लागतंय. नाहीतर काय होतंय, मी जेव्हा बाहेर जाते तेव्हा आई असतात घरी, आई जेव्हा बाहेर जातात मी असते. ती पिल्ली काय करतात बाहेर येतात आणि बाहेर आले की नाही चुकामुक होते, ते भितरते, एक पिल्लू आत एक पिल्लू बाहेर राहते. त्यापेक्षा ना ते लॉक लावून व्यवस्थित गेलेलं परवडते. पुढं बसा, पुढं बसा, मी बसते इथं.
पुढं बसा तुम्ही तिथं.
भाऊंजवळ बसा तिथं.
जावा की पुढं.
तुम्ही जावा प्राजक्ता ताई.
ए नाही नाही, जावा तुम्ही, इथं जागा नाही.
मी कधीच बसत नाही पुढं.
अ, मग बसा. मग मध्ये बसा अशा कुठं तुम्ही.
अय, थांबा, ह्या आत्या बसते पुढं आणि इथं या.
थांबा जावा. इथं बसा, इथं बसा.
हा बरं जावा.
मग मग मध्ये जावा की मध्ये जावा.
ए हरी, दारू उघडा या.
चला हात द्या.
मध्ये या मध्ये. हरी, हो,
ए दरवाजा उघडा किती हो मागचा.
हा करा की.
म्हणजे
अरे काय होतं आई, सगळी पुढं बसायला किती हे करते ती.
नाही बाई, मला बस वाटत नाही.
का तुम्हाला लोकांच्या शेजार बसू वाटत नाही, सोनाशनी बसावं वाटतंय का?
बसणार आहे का नाही?
हाय शेवटी आशाच आहे जिंदाबाद. मग
कमी बसू.
काय ह्याच बसतात. होय आई, आता सांगा प्राजक्ता ताईला सेटिंग लावले ते दरवाजा बसला नाही आई.
नवा पुढच्या बारीन टेम्पोच घेऊन ये म्हणले.
म्हणलं माझी एक झोप झाली असती म्हणलं.
होयच की.
बसले.
मला
साडेबाराला जायचं ठरलं होतं, तर जाऊया जाऊया सगळे तयार तयार असं म्हणेपर्यंत बघा
आता बेल्ट लावा लागतंय. आत्या सीट बेल्ट लावा. या बाई मला.
ए राहू दे, मागणं नुसतं खावा तिथं.
दुपारचे दीड दीड कसं पावणे दोन वाजत आले, पावणे दोन वाजले आम्हाला.
मागणं लावा मागणं.
वरड होतं काय पहिले अशातच वरड असायचं.
हा.
ती वही हा परत बैलगाडीमध्ये नवरा बायको आपल्या लेकरांचं आणूया.
होय, परत बैलगाडी नवरा न्यायला पाहिजे. आणि हा
<laughs>
येतच आणि काय दिवसांनी लोक फॅशन साठी म्हणून करते ते.
येतंय येतंय फॅशन साठी.
फॅशन म्हणून येणार आहे ते हो.
फॅशन म्हणून येणार.
हे राम.
बरं वाटतंय का?
खाली करा.
अचानक ना असं कधीतरी ट्रिप काढावी बरं का. आज खरंच आज इतकी धमाल मस्ती झाली ना खूप. आधी आमच्या जावेच्याच घरी आलं, तिथे गेल्यानंतर सगळ्यांना पाणी दिलं, चहा वगैरे ठेवला सगळ्यांना. तर अगदी आल्याचा चहा ठेवला तर मलाच पिऊ वाटत होतं, कारण की घशाला इतका प्रॉब्लेम झाला ना माझ्या. तर एक दिवस गोळी खाते, एक दिवस गोळी खात नाही, त्यामुळं पण कमी होईना माझ्याच दुर्लक्षपणामुळं. या तर केव्हाची सर्दी पळून गेली असती. आणि आताचं वातावरण पण तसं पोषक नाही आहे सध्या. तर सगळ्यांसाठीच म्हटलं चला आल्याचा चहाच ठेवून घ्यावा.
खरं आहे, शंभर टक्के शंभर टक्के खरं आहे.
अहो तिने ऐक, ए, तुम्ही जर त्याला अजून शोभा वाढल नाही. मगाशी लय भारी अं, करून एवढं भारी दाखवत होत्या, त्याने आता दाखवलंच नाही.
शंभर टक्के खरं आहे. असं असतंच.
अशा स्वतःच नाव घेऊन सांगा की अच्छा तर आलती का नाही म्हणून असं- असं. अहो त्याने लय भारी केलं होतं मगाशी. मी तर हसत मी हसत हसत तिथपर्यंत पोहोचले.
त्याला गावात या- गावात कसं असतं ते सांगा की तुम्ही. मग मेल्यावर म्हणजे आपला पोरगा मेलाय, नवरा मेलाय, बायको मेलाय, किती रडणार.
नाही.
कोण आलं का नाही ते बघतो आणि कोणी काय काय आणलं का नाही ते बघणार. बाकीचं राहिलं बाजूलाच. मेले कोण मेले ती बघतच नाही. अगं बाई, गेली बाई, कोण आणले का नाही, काय आणलेलं, काय आणलेलं?
नाही,
ह्याला म्हणजे ती कसली गाव.
ते अशी नाही म्हणत, ते असं करून म्हणतात. ते दाखवा तुम्ही. नाही, लय भारी मगाशी हसले बघा. अच्छा प्लीज हा हसा.
ए बा, परत परत होत नसतंय.
ते नाही होते, त्यांना लय भारी जमते.
गाल दुखायला लागले आमचा आता.
काय मी हसत हसत आत्या इकडची बसलेली तिथपर्यंत पोहोचले. माझ्या पोटात दुखायला लागलं, गोळा आला, आता डोळ्यात पाणी यायला लागलं, एवढं हसले.
आशाताईसारखं आपल्याला होत नाही.
आणि डोळे दाखवत नाही ना, आधी बी असंच असतंय.
हा. <laughs>
आशाताईच्या का ना गप्पा सरी नाही तर हसून हसून पोटाचा का गालाच्या सूर्यांचा सुद्धा ना असं व्यायाम झाला, इतकं आम्ही आज हसलो. त्याच्यानंतर ना आशाताईच्या नंदेच्या घरी गेलो, तिथे ना दोन तीन ऑनलाईन साड्या मागवल्या होत्या. तर त्या त्यांच्या नव्हत्या, तर त्यांच्या मैत्रिणींनी मागवल्या होत्या, त्या नव्हत्या ना घरी, त्यामुळे त्यांच्या घरी ठेवल्या होत्या. तर ह्या साड्या कितीला येतं हे आम्ही अंदाज लावत होतो. माझ्या मते तरी साडी खूप नाही, चारशे साडेचारशेपर्यंत असेल असा अंदाज लावला. तर खूप छान होत्या त्या पण साड्या. आणि चहा पाणी जर आमचं ना नकोसं असं वाटत होतं, कारण <coughs> चहा आमचा झाला होता जावेच्या घरी. तर ताईंचा इतकं आग्रह होता, नाश्ता करते, नाश्ता खाऊन जा किंवा फळं कापून देते, फळं खा, कारण आमची काहीच इच्छा नव्हती. तर त्यांचा इतका आग्रह होता, इग्र-, इतका आग्रह होता ना, अक्षरशः त्यांनी असं बोलले तुम्हाला भेळ खायची असेल तर आमच्या शेजारी, म्हणजे इतकं छान ना सांगोल्यामध्ये, अ, भेळ म्हणजे मिळते ना यांच्या घराभोवती. तर असं हे बघा पार्सल त्यांनी मागवलं लगेच, सगळ्यांना मस्त ओली भेळ. तर सुकी पाहिजे ओली विचारलं होतं ताईंनी, तर सुकी भेळ नको ओलीच मागवा असं सांगितलं होतं. तर हे बघा सगळ्यांना मस्त अशी भेळ आणि खरंच इतकी टेस्टी इतकी छान होती ना भेळ. तर सगळ्यांनी गप्पा गोष्टी करत अगदी मस्त एन्जॉय केला आम्ही आजचा दिवस. आजचा दिवस मी खरंच विसरणार नाही आहे. ताईंच्या घरी चांगलं तास दीड दोन तास आम्ही घालवलं, मजा आली ताईंच्या घरी. आणि त्याच्यानंतर बघा आम्हाला पुढचं घर करायचं आहे, जसं की माझ्या जावेच्या बहिणीच्या पण घरी जायचं होतं. माझं लक्ष सगळं आपल्या संगू गंगूकडं होतं, कारण मी यांना सांगून गेलेली होते मला जायच्या अगोदर तुम्ही वैरण टाका. पण आता आम्हाला ना पाच वाजले होते, अं, इथेच सांगोल्यामध्ये ताईंच्या घरी. तर सईपरीला मी नोट पण ठेवून आले नव्हते. दरवेळेस मी काय करते, एखाद्या पाटीवरती, वहीवरती, पुस्तकावरती लिहून गॅसवरती ठेवते आणि पोरी लगेच तसं करतात. पण काही चिंता नव्हती मला, पण एकसारखं वाटत होतं की वरडत असतील का जनावरं. आणि कधी कधी ना असं लाईफ एन्जॉय करायला पाहिजे सगळ्यांमध्ये. आणि खरंच खूप छान वाटलं. विशेष म्हणजे आपल्या आई पण सोबत होत्या. आईने काही जास्तीचं काढून घेतलं नाही, आम्हाला दिलं त्यांनी, कारण की आईनं खोकला असल्यामुळं आईने काही जास्तीचं खाल्लेलं नाही. संध्याकाळचे पाच वाजलेत आणि फिरत फिरत आलोय प्राजक्तताईच्या बहिणीच्या घरी.
रस्त्यापासून तिथं आहे आणि ती दुसरं पंधरा गुंठ कुणी करायचं आमचा तीन दोन मजली त्याचं नीट मागाय तिथं आहे.
तर मी तर पहिल्यांदाच आले या ठिकाणी. तर आज बरंच फिरलंय आणि आले आले ना तर आमचं प्लॉट वगैरे बघायचं चालू आहे, कारण की सगळं नवीन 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 घरं आहेत ना इथं.
हा, हे समोरचं घर दिसतंय का बांधायला लागले ते, त्याच्या पाठीमागचं.
तर आधी इथं घरं नसायची असं आई बोलतात.
मग ते पण जवळच आहे, ते काय लांब आहे काय एवढं?
आणि आलं ना मला गुलाबाचं झाड इतकं ना असं अट्रॅक्ट केलं ना, तुम्हाला दाखवते. मस्त आहे.
शिंदे सर पण इथंच आहे की शिंदे सरांचं पण.
एवढी छोटीशी बाग छान केली हो. अरे चावतंय का हे कुत्रं?
नाही.
हम्म. शेवंती छोटे छोटे रोपं नसतील बाई ह्याचे. अरे बापरे, गुलाब आहे का काय हो हे? गुलाबच आहे का? हा, लांबून किती छान दिसायला आलंय. चला आल ग, एवढ्या बायका बघून लल्ला लागले लल्ला लागले. <laughs> चला
ती बारकी इकडे बारकी किती मोठी आहे.
वा.
हो नाही.
नाही मग शाळेत काय म्हणली नाही म्हण.
हा, देवघर मस्त केलं
तिला रडू दिली ना ती मॅडम मला म्हणली तू नाही म्हणली म्हणून.
ए इकडे तू तुला को- कोणाला ते ही येते का?
हिला हिलाच येतोय.
हा, हिलाच येतंय. हिलाच येते.
शिवकन्या म्हणून दाखवते का आम्हाला?
हो, शिवगर्जना म्हणून दाखव. ही ह्यांना ह्यांना खूप आवडतं शिवजीचं.
शिवगर्जना म्हणून दाखवते का?
हा, म्हणून दाखव, म्हणून दाखव.
हा, इथं म्हणून दाखवा, इथं म्हणून दाखवा,
ती लाजत नाही म्हणते, लगेच हजार लोकांना म्हणते.
म्हणून दाखवते.
म्हणून का शिव हे वेदा म्हण.
म्हणा.
हा, चल चालू कर.
वेदा म्हण बघू, वेदा येते का तुला शिवगर्जना?
हा, म्हण.
हा, इकडे इकडे ये, इकडे या बाजूला, आजीला इकडे.
हा, शूटिंग चालू आहे, सांग लवकर.
शूटिंग करते आता. हा हा, चल तिकडे म्हण.
शूटिंग करायला लागलं, चल. हा.
आर्तगदा मार्तगदा महाराज गणपती भूपती गजाश्वपती सुवर्णरत्न श्रीपती अष्टवधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शास्त्रात शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावधंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज श्रीमंत श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराजांचा विजय असो. श्री छत्रपती संभाजी महाराजांचा विजय असो.
जय असो महादेव, जय शिवाजी.
हर हर महादेव, जय भवानी, जय शिवाजी.
हा, अजून ती दुसरं काय म्हणते बघ.
वा वा वा. ए, काय
एक नंबर.
ऐका, ऐका अजून.
जगदंबा जगदंबा, ना चिंता ना भीती, ज्यांच्या मनामध्ये राजा शिव छत्रपती.
वा.
मावळ्यांनो, शिवाजी या नावाला कधी उलट वाचलं आहे का? जीवाशी असा शब्द तयार होतो, जो आयुष्यभर जीवाशी खेळला तो शिवाजी. अरे गरज नाही तर माझा आहे मला मी मराठी असल्याचा.
बापरे, अंगाला काटा यायला लागला.
ए, झाशीची राणी, झाशीची राणी म्हणाली.
आले ना दमली आहे.
आता आले काय शाळेत ना?
नाही, दुपारी.
दुपारी काय?
दम भरला
कुठे आहे शाळेला?
विद्या मंदिर.
विद्या मंदिरात.
प्राजक्ता जागा तर आहे का?
हा, हा. अहो, आता असं काय?
एवढं खाण नको, पिलटा खाऊ नको.
अशी का काय प्लेट?
तुला बसला का अगोदर चांगला?
तुझा अजून घेते की मी.
नाही पण आता ती बघा ते.
खावत तिथं परत जेवण पण जायचं.
हम्म, आता इथे घेतलं मी, हे घ्या.
ए, नको.
थोडा ठेवते की चहा.
नको नको, खरंच चहा नको बरं का.
हळदी कुंकू झाल्यानंतर बघा चहाचा, म्हणजे चहा वगैरे आम्ही काय घेतलंच नाही, भरपूर असं चहाचा आग्रह होतं. सगळ्यांच्या वठ्या वगैरे भरल्या आणि जाताना साखर दिलं ना. संस्कृत भारती म्हणून परीक्षा होते आणि खूप खा हार्ड असतं बरं का संस्कृतचं. तर काय म्हणतात विशिष्टामध्ये तिचा असं नंबर आले.
म्हणजे विशेषतः म्हणजे नव्वदच्या पुढं असणारे.
विशिष्टा म्हणजे सांग.
त्यात पण आमच्या शाळेत ना, तर नव्वदच्या पुढं आमच्या शाळेचं तसं म्हणजे आहेत खूप जण आहेत, दहाच्या वर आहेत, खूप आहेत.
हम्म हम्म
मग बाई म्हणल्या ज्यांना शहाण्णव, अठ्ठ्याण्णव किंवा शंभर असतील ना त्यांनाच फक्त गिफ्ट आहे.
हम्म हम्म
आणि मला आहेत शहाण्णव.
असं आहेत का? तुझं खूप खूप अभिनंदन.
नाही, हे सगळ्यांना भेटलंय ना, आपण असलं त्यांना पण भेटले, पण गिफ्ट अजून द्यायचे
हा हा द्यायचे तर मग तुला आहे का तू गिफ्ट मध्ये?
हाय की.
मग जेव्हा सईला गिफ्ट मिळेल ना त्यावेळेस आपण सईला काय गिफ्ट मिळते बघू.
आणि मागच्या वेळेस पण भेटलेलं.
हम्म हम्म
हा, मागच्या वेळी पण तेवढेच पडलेले काय तर.
होय ना? तर
हा, मागच्या वेळी पण आहे की सेम असंच आहे प्रमाणपत्र, फक्त हे तर सुगमाची परीक्षा मी सरलाची दिली होती, आता सुगमा पुढं सरसा.
हा का? तू सरलाचे. हा, हे सगळे द्यायचे आहेत का? म्हणजे स्टेप बाय स्टेप द्यायचे आहेत का?
हा.
आम्ही घरी येईपर्यंत काय केलं दोघींना? शॉक बसला काय? घराला लॉक होता, मग चावी सापडले.
हा. हा.
चहा वगैरे करून पिऊन निवांत बहिणी बहिणी बसल्या होत्या. हा, टेन्शन आलं नाही? कुठे गेले असेल? नाही. चला, तुझं परत खूप अभिनंदन सई, व्यवस्थित ठेवा.
Thank you.
घरीच आहे ना. नऊला दहा कमी पावणे दहा. आईची आवडती मालिका आणि आई तर बसले जेवायला. तू जेवत नाहीस काय?
जेवते.
हा, आणि इथं ना पूर्ण किचन आवरलंय मी, स्वयंपाक वगैरे झालाय. तर हे बघा असं सर्वांनी दोडक्याचा रस्सा बनवलाय. हे बघा, मस्त आता चुरून खायचे. दूध आलं होतं, दूध तापून ठेवले. दूध पण लगेच तापवलं तापवलं मी झाकत नाही. काय होते, गरम गरम मध्ये दूध जर झाकलं तर साय आपली ना फुटते. आणि ज्वारीची भाकरी बनवले. आणि इथं सईला पाहिजे मोबाईल, शाळेचं काहीतरी तिला बघायचं आहे. म्हटलं चला मोबाईल द्या. चला आता तूच व्हिडिओचा एंड कर.
चॅनलवरती कोण नवीन आहे का, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.
चला बाय.